तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज हिंगोली मार्केटमध्ये नवीन हळद आलेली आहे. नवीन हळदीला भाव लागलेला आहे 16,111 रुपये प्रति क्विंटल. हळदीची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. पुढील गट्टू पण नवीन आलेला आहे. गट्टूला पण भाव लागलेला आहे 15,000 रुपये प्रति क्विंटल. बघू शकता गट्टूची पण क्वालिटी. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुमचं माझ्या गणेश बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजची तारीख आहे 20 जानेवारी 2026. तर आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या मार्केटमध्ये आज हळद मालाला काय भाव चालू आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, गणेश बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईटला घंटीच्या बटनवर क्लिक करा. तर चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज हळद या मालाची भरपूर आवक आलेली आहे. चारही पनवटे भरलेले आहेत हिंगोली मार्केटमध्ये. तर लगेच आता हळद हराशीला सुरुवात होत आहे. तर चला मग.
16,000 16,000. बोलो 16,000. ना दादा म्हणे रामजी इथं.
डंक नाहीत मालात.
16,000 रुपये. 60, 10, 15, 20, 25, 30, 50, 50, 50, 16 50.
ठीक आहे, ठीक आहे.
16 50.
बरं, मी आता
हे घेऊ दिन बा. भैया, 55 हो गए, 55 हो गए. किशोर आहे 60, 65, 75, 100.
माल आहे भाऊ, की माल आहे.
100. 100.
दाताला कुठे भाऊ? दाताला दे रे बाबा.
काय झालं सगळा?
1600.
फक्त पहिले काय ऐकलं भाऊ?
275, 275.
बोले वो 210, 15, 20, 25, 30, 35, 40, 50, 55, 60, 260, 16,260.
पप्पा.
कुठे रामजी?
16,260 हो गए.
16,200 निकाले एक बार दो बार.
16 200, एक मिनिट,
नहीं बोले, नहीं बोले, बोल दियो रामजी. हाँ, कंपनी बोलो.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, या हळद कांडीला भाव लागलेला आहे 16,260 रुपये प्रति क्विंटल. हळदीची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. बिगर डंकी माल आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आज हिंगोली मार्केटमध्ये हळदीला जास्तीत जास्त भाव मिळत आहे 15,315 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे 14,000 14,400 रुपये प्रति क्विंटल. आणि हळदीची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो, म्हणजेच बिगर डंकी माल असेल तर 16,000, 16,200, 16,260 रुपये ते 16,300 रुपये असा हिंगोली मार्केटमध्ये हळदीला भाव मिळत आहे.